नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. असं होतं का आपल्यासोबत? आपल्या घरी काही शुभ कार्य असेल या कोणता फेस्टिवल असेल, कोणता सणवार येतो, शुभ कार्य करताना, कोणी गेस्ट येताना, काही चांगलं करताना घरामध्ये आधी वाद होतात, मतभेद होतात. काही ना काही ज्या दिवशी काही चांगलं होणार असेल त्याच दिवशी वाद होतात. कोणा ना कोणाचं काही ना काही म्हणजे बॅड न्यूज ऐकायला येते, फोन येते, या घरामध्येच खूप चिडकेपणा वाढतो, एक हो म्हणतो तर दुसरा नाही म्हणत. असं जर होत असेल तर अशा वेळेस घरामध्ये नकारात्मकता असते. मग ही नकारात्मकता दूर जाण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, आपल्या घरामध्ये दहा लोक राहतात, मग सगळ्यांचे विचार आचार वेगळे असतात, सगळ्यांची वाणी वेगळी असते, सगळ्यांच्या इच्छा पण वेगळ्या असतात. मग आपल्याला असं वाटतं ना, घरच्या स्त्रीला नेहमी वाटतं की मोठे जे असतात घरातले मेन करता धरता, त्यांना वाटतं ना शांततेत कार्यक्रम पार पडला पाहिजे. कार्यक्रम झाल्यावर तुम्ही कितीही वाद करा, पण गेस्टच्या समोर तुम्हाला काहीच करायचं नाहीये. दिवाळी आहे चांगली गेली पाहिजे, अं, संक्रांत आहे ती चांगली गेली पाहिजे. आपण असं विचार करतो ना की सण चांगले गेले पाहिजे आणि कोणता कार्यक्रम चांगला झाला पाहिजे. जर असं होत नसेल तर या घरामध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते. त्या घरामधले Horoscope म्हणजे त्या लोकांचे जे राहणारे लोक आहेत त्यांच्या ग्रहदशा पण त्याच्यामध्ये बघितल्या जात असतात. पण आता आपण एवढं काही या व्हिडिओमध्ये डिस्कशन नाही करणार. मग छोटासा उपाय काय करायचा, घरची लेडीज असो या जेंट्स, दोनपैकी एक कोणीही हा उपाय करू शकतं. त्यांना वाटतं ना की व्यवस्थित सगळं झालं पाहिजे. कार्यक्रमाच्या आधी म्हणा किंवा कोणताही सण व्हायच्या आधी सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला हनुमानजींच्या मंदिरामध्ये जायचं आहे, तिथे सरसोच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि घरी आल्यानंतर मी एक मंत्र सांगणार आहे, तुम्हाला त्याची चॅन्टिंग एकवीस वेळा, अकरा वेळा या एकशे आठ मण्यांच्या माळीनी सुद्धा तुम्ही करू शकता. लिहून घ्या, मी सांगते. ओम नमो भगवते हनुमते नमः. ओम नमो भगवते हनुमते नमः. हनुमानजी कसे आहेत? संकट निवारणारे आहे, संकट दूर करणारे आहे. मग या मंत्राची चॅन्टिंग करायची आणि आपल्या दिवसाची कार्यक्रमाची सुरुवात करायची. याने निगेटिव्हिटी दूर जाईल, पॉझिटिव्हिटीचं शिखर घरामध्ये राहील आणि तुमचा जो कार्यक्रम आहे तो व्यवस्थित पार पडेल. जर तुम्हाला वाटते की रोजच घरामध्ये काही ना काही वाद होतात तर घरातल्या एकाने जरी या मंत्राची चॅन्टिंग केली तरी रिझल्ट मिळतो. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.